Welcome guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे. आज मी ऑफिसमध्ये व्हिडिओ काढत आहे, ब्लॉग काढत आहे. छोटासा ब्लॉग आहे, जास्त काही मोठा नाही ठेवणार आहे मी. तर मी याच्यासाठी ब्लॉग बनवत आहे की आज ना मला सकाळी खूप जास्त वेळ झाला ऑफिसमध्ये यायला. काय करणार आहे, कामं करता करता खूप जास्तच वेळ होऊन जाते आणि मी नाश्ता पण नव्हता केला, त्याच्यामुळे मला भूक पण अशी लागली होती. पण आता काय करणार होते, मला ऑफिसला पण यायला वेळ झाला होता, त्याच्यामुळे मी काही नाश्ता पण केलेला नाही. मी तेच विचार करत होते की आता ऑफिसमध्ये जाऊन तो नाला म्हणजे आणायचा थोडासा नाश्ता वगैरे असा, पण तेच विचार. मग मी सहजच असं बॅगमध्ये काहीतरी बघितलं, तर बॅगमध्ये ना काल मी मुलांसाठी सांबारवडी घेतली होती, तर ती त्याच्यातली एक सांबारवडी माझ्या बॅगमध्ये राहिली. तर बघा दुर्दैवाचं किती छान एक म्हणजे हेच असते देवाचं की मला इतकी भूक लागली होती की मी आता तेच विचार करत होते की मी काय खाऊ काय खाऊ. तर बघा हा माझ्या बॅगमध्ये काल मुलांना घेतलेली सांबारवडी, त्याच्यामधली एक सांबारवडी माझ्या बॅगमध्ये राहिली. बघा तुम्हाला दाखवते, हे बघा, त्याच्यामध्ये एक राहिली होती सांबारवडी, तर ते आता मी खाते, कारण की लंच टाईमला वेळ आहे, 2-2:30 वाजेल लंच टाईमला, त्याच्यामुळे आता थोडंसं हे सांबारवडी खाऊन माझं टमी फुल करते. तर.